बालकांनो, सध्या Digital Detox नावाचा एक शब्द फार आपल्या कानावर येत असेल. निश्चित या शब्दाचा अर्थ, त्याच्या मागचा बेस, कारण डिटॉक्स आपण खूप वेळ आपल्या मेडिकल टर्म्समध्ये आपल्या काही अनेक छोट्या-छोट्या गोष्टींना थोडं क्लिअरन्स करण्यासाठी असेल, जसं पोट साफ करायचं आहे, स्किन क्लिनिंग आहे, अशा अनेक छोट्या-छोट्या गोष्टी आहेत, ज्या डिटॉक्सिफिकेशन हा पार्ट चालतो. यामध्ये सध्या Digital Detox होणं म्हणजे नक्की काय, हे खरं खूप समजून घ्यायला पाहिजे. मेन आता गोष्ट अशी दिसते, की या सोशल मीडियाचा प्रचंड वापरामुळं जसं प्रत्येक मूल त्या डिजिटल प्रत्येक ॲक्टिव्हिटीला व्यसनाधीन होत चाललंय. म्हणजे त्याला त्याचं एक 100% व्यसन लागत चाललंय आणि त्याच्यातली ती इन्व्हॉल्वमेंट त्या मुला-मुलीला किंवा इव्हन कॉमन सगळ्याच लोकांना ही गोष्ट आता समजत नाही. त्यातनं बाहेर पडण्याची प्रक्रिया म्हणजे खरं डिटॉक्स करणं हे आपण नक्की म्हणू शकतो. या सध्या डिजिटलच्या अतिवापराचे असणारे दुष्परिणाम कुटुंब म्हणून जर आपण विचार करायला गेलं, तर आपल्यालाही घरात कळतायत, की घरात इनमिन आता 4 माणसं राहिली आहेत. एकमेकांनी एकमेकांबरोबर बोलण्यासाठी सुद्धा काहीतरी कारण असावं लागतं तर बोललं जातंय. अन्यथा ते बोलणं पण फार कमी होत चाललंय. हे सगळ्यात मोठं धोकादायक आहे. बाहेर समजू शकतो, समाजात समजू शकतो, की मे बी कदाचित काही निमित्त नाही म्हणून आपलं बोलणं कमी जास्त होत असेल, पण घरात सुद्धा ही गोष्ट आता घडायला लागले. याला खरोखर डिटॉक्स आपल्याला नक्की व्हायला पाहिजे. कसं आपण होऊ शकतो, कसं याच्यातनं बाहेर पडू शकतो, हा काळजीचा प्रश्न आहे. निश्चित ह्याला पर्याय आहे. काळजी याला आपण नक्की मार्ग काढू शकू. स्पेशली आपण छोट्या-छोट्या गोष्टीतून हे सगळे प्रयोग आणि प्रयत्न करू शकतो. साधी गोष्ट आहे, तुम्ही घरातली एखादी कोणती तरी जागा किंवा दिवसातला, आठवड्यातला कोणता तरी वेळ असा ठरवा, की त्या वेळेला किंवा त्या जागेवर आपलं डिजिटल कोणते उपकरण आपण चालवायचं नाहीये किंवा ती ॲक्टिव्हिटी करायची नाहीये. आपला जसं एखादा आपण एरिया बघतो, की जिथं त्या त्या गोष्टींसाठी बंधनं असतात, निषिद्ध असतं, तसंच आपण ठरवलं पाहिजे. आपल्या हॉलमधला, किचनमधला, बेडरूममधली ही जागा असेल, इथं आपण मोबाईल वापरायचा नाहीये. आठवड्यातला एक दिवस, 1 तास, 2 तास असे असतील, की जिथं आपण कुणीही घरातल्यांनी मोबाईल वापरायचा नाहीये. कंडिशनली जर हे केलं, तर मला खात्री आहे एक उत्तम डिटॉक्स आपण याच्यातून करू शकू. याचबरोबर काही भौतिक ॲक्टिव्हिटी ज्या आहेत, जसं मुलांना बाहेर घेऊन जाताना जाणीवपूर्वक अशा ठिकाणी जा, की जिथं मोबाईलची रेंजच कमी आहे किंवा रेंज नाहीच आहे आणि 100% अशा जागा आपल्याला शोधता येतात, मिळतात. आपोआप डिटॉक्स आपण होणार आहे. छोट्या-छोट्या गोष्टीतून ठरवून केलेलं डिजिटल डिटॉक्सेशन हे आपल्याला एक चांगला पर्याय देऊ शकतं. मला वाटतंय आजच आपण ह्या सगळ्या गोष्टींना सुरुवात करायला हरकत नाही. कधी सुरुवात करताय मग तुम्ही याला?